नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे चौधरवाडी या ठिकाणी आणि मैदानात दोन चालू आहेत, अंगापूरचं आणि चौधरवाडीचं. आणि चौधरवाडीच्या मैदानात आत्ता टोटल 10 गट पळाले आणि या 10 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झाले तर चला मग बघूया. गट क्रमांक 1चा निकाल आहे. चौधरवाडीच्या मैदानाचा निकाल सांगतोय. गट क्रमांक 1चा निकाल, 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर आणि देखणा बैल बैलगाडी क्षेत्रातला खूप दिवसांनी मैदानात आला तो आणि मैदानात अशा रुबाबात आला की त्याने गट पास केला. आणि नक्कीच बोलतोय आपण पिस्टन 2211बद्दल. खूप छान गाडी पळाली पिस्टन 11ची आणि पिस्टन 11 सोबत पळाला सचिन शेठ वाई यांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ता ज्याला म्हटलं जातं, 81 81 रायफल पळाली. नक्कीच आज पिस्टन आणि रायफल सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली सनी ड्रायव्हर उरळी देवाची यांनी. गट क्रमांक 2चा निकाल, 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, ज्या गाडीची चर्चा सबंध महाराष्ट्रात होत होती ज्या बैलाची, असा हा भोळा शंकर पळाला. आणि भोळा शंकरचं बघितलंय तुम्ही, जाईल त्या मैदानामध्ये तो फायनलला राहतोय. एक चर्चेत आलेला बैल आहे सबंध महाराष्ट्रात. नक्कीच आता भोळा शंकर आणि त्याच्यासोबत पळाला मुरुमकरांचा सुंदर. मुरुमकरांचा सुंदर सगळ्यांना माहीत आहे, गुलालाचा बादशाह त्याला म्हटलं जातं. नक्कीच मुरुमकरांचा सुंदर आणि भोळा शंकरची गाडी सेमीसाठी पात्र केली शुभम ड्रायव्हर यांनी केली. गट क्रमांक 3चा निकाल, 3चा निकाल आहे मांगडेवाडीकरांचा सोन्या आणि सोन्यासोबत पळाला शिव. एक सुट्टा निकाल घेतला गाडीनं. नक्कीच गाडी खूप स्पीडनं पळाली. नक्कीच या गाडीला गुलाल हा भेटावा असं वाटते, कारण की लय गाडी पळाली. आणि गाडीचे ड्रायव्हर होते छोटू ड्रायव्हर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचे. 4 नंबरचा निकाल, एक मोठा निकाल आणि धक्कादायक निकाल. तो निकाल हा वाटत नव्हतं की ती गाडी हरेल म्हणून, परंतु हरली गाडी. म्हणूनच म्हणतात सुनील मोरे, हे बैलगाडा क्षेत्र आहे, इथे काहीही घडू शकतं. नक्कीच तसंच घडलं बरं का. पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल त्या गटामध्ये पळाला होता आणि तो तोंडाला हरला. आणि त्या गाडी एवढी बेकार खेचली ड्रायव्हरनं, रंगा ड्रायव्हर त्या ड्रायव्हरचं नाव होतं. आणि गाडी पळाली म्हणजे एकाच नावाची दोन बैलं पळाली, सुंदर आणि सुंदर. आणि एक सुरेख असं मैदान, चांगलं मैदान आहे. पाऊस वगैरे तिथं काहीच नाही आहे, ऊन पडले, कडक ऊन पडले. नक्कीच त्या मैदानाचा सुद्धा आनंद घ्या आणि अंगापूरच्या मैदानाचा सुद्धा आनंद घ्या. गट क्रमांक 5चा निकाल, 5चा निकाल आहे फलटणकरांचा लखन पळाला आणि फलटणकरांच्या लखनसोबत पळाला गुरसाळेकरांचा काजल नावाचा बैल. आणि नक्कीच लखन आणि काजल यांनी गाडी सेमीसाठी पात्र केली. त्या ड्रायव्हरचं नाव काय पुकारलेलं नव्हतं तिथं बरं का.
तसेच गट क्रमांक 6चा निकाल. 6मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मुरली मुरली पळाला आणि मुरलीसोबत पळाला पवन. आत्ता एक दोन मैदानं झालं, तो पवन बैल नक्कीच या महाराष्ट्रात चर्चेत आलाय. जसा भोळाशंकर बैल चर्चेमध्ये आलाय तसा पवनसुद्धा चर्चेत आलाय. नक्कीच अंधारातील बैल उजेडात येत आहेत, एक खूप चांगलं वाटतंय, कारण की या बैलगाडा क्षेत्रात चांगली चांगली नामांकित बैल अशी उजेडात आली पाहिजेत, जशी आपली सगळी मोठी बैल आहेत तशीच. गट क्रमांक 7चा निकाल. 7मध्ये सुंदरशी गाडी पळाली. सचिन शेट वाई यांचा रायफल 8181 कितीमध्ये पळाला? 1मध्ये पळाला. तसेच 7मध्ये 8181 सिकंदर पळाला आणि सिकंदरसोबत कोण पळाला? सिकंदरसोबत पळाला अमित शेठ भाडळे यांचा वादळ पळाला. नक्की त्यांची एक नवीन खरेदी आहे बरं का. आता तुम्ही बघताय कळंबीचा शंभू आणि चिमण्या ज्यांचा बैल आहे त्यांनीच एक नवीन खरेदी केली वादळ नावाच्या बैलाची. नक्कीच ती दोन बैल आज सेमीसाठी पात्र राहिली आणि गुलाल हा 100% असेल. 8चा निकाल जो आहे तो पेंडिंग आहे, म्हणजे ती गाडी पळवलीच नाही. कारण का तर बैल जो आहे तो गाड्या उभा राहत असताना मधूनच पळून गेला खाली. आता त्या अडवायचा म्हटल्यानंतर त्याला थांबवला तो गट, नंतर सोडतील. गट क्रमांक 9चा निकाल. 9मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. लक्षा आणि शाहीरची गाडी सुंदर गाडी सीमेसाठी पात्र झाली. 10 नंबरची गाडी, ही गाडी एक नंबर करेल आजच्या मैदानात असं वाटतंय, कारण की या गाडीला खूप स्पीड लागली. नक्कीच कोणती गाडी? नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या आणि तसेच अमित शेठ भाडळे यांचा चिमण्या. सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे चिमण्या काय पळतो काय पळ आहे आणि पाखऱ्यासुद्धा काय पळतो काय पळ आहे. ही जोडी सेमीसाठी पात्र केली चिवळा ड्रायव्हर यांनी. आणि नक्कीच आता चौधरवडीच्या मैदानातील 1 ते 10 गटामध्ये कोणकोणते बैल विजय झाले, कोणकोणते बैल जोड्या ते सांगितले आहेत. नक्कीच व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब हे नक्कीच करा. धन्यवाद.